ले गई दिल मेरा मनचली, ले गई दिल मेरा मनचली, खली बली खली बली खली बली, लरा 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 लरा. चल बाई, आता आहे ना सगळं घातलं, आता फक्त बांगड्या राहिल्या. ला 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 रा ला ला रा ला रा ला रा ला रा ला रा ला रा रा ला रा रा ला रा ला रा ला ला रा ला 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 रा ला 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 ला. खली बली खली बली खली बली. मस्त आवरले आता. आता आहे ना मैत्रिणीकडे जायचं आहे, तेवढं जाऊन येते, म्हणजे दिवसभर काहीच काम नाही. तिच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तिला शुभेच्छा देऊन येते. फक्त वाळ्याला सांगते का बाबा गाडी बिडी मस्त पुसून घे.
आईला आज तर मालकीन कुठं निघाली? हा? आज आहे ना काय मालकीन दिसती हो. हा? बाबा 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 बाबा, काय डागन डुगन, जशी मालकीन नाचाय निघाली कोणाच्या लग्नात. आईला लय ना सुपर दिसती. अगा गा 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 निसती नव्या नवरीवाणी. वा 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 वा, कुठं दळली काय माहिती आता.
चला आता आहे ना जाऊन येते. वाळ्या वाळ्या, काय बोलतोय तू?
काय काय नाही काय नाही काय नाही काय नाही मालकीन बाई.
अरे काय बघतोय तू?
अहो काय नाही बघा, ते इड आहे ना क- गाडीची चावी पाहत होतो.
अ, हा हा, ये इकडे ये.
आलो आलो.
वाळ्या इकडे ये, काम आहे तुझ्याशी.
हा. काय हो मालकीन बाई?
ये बघ, अ, माझ्या मैत्रिणीचा आहे ना लग्नाचा वाढदिवस आहे.
हा.
मी चालले वाढदिवसाला तिच्या लग्नाच्या.
हा. मैत्रिणीच्या?
हा.
बर बर.
जास्त वेळ थांबणार नाही, मोजून पंधरा वीस मिनिटात येणार आहे. गाडी धुवून काढ बरं तू, लवकर जा हा, पटकन.
हा. लगेच जातो, गाडी धुतो. हा हा चालेल, जाऊ का?
चावी तिथं ठेवली बघ बरं. हा जाय.
आयला झाली बो एकदाची गाडी धुवून. या पावसानं पकीना खराब झाली ती. हा ना, चांगली शॅम्पू लावला धुली, अशी चकाचक काढली, पाणी बिणी मारून. नेमकं नळा नाही पाणी येत होतं, एकदम स्वच्छ निघाली अशी डवळी बरफ. चला आता मालकीन बाईला सांगतो, झालं मा काम आवरलं, गाडी बिडी धुवून टाकली आता.
झालं आता सगळं कामधाम आवरून, पार बाथरूम धुतलं, सगळं धुतलं, आता काय टेन्शन नाही राहिलं. बराच वेळ गेला वाळ्या, थकला गाडचा. मालकीन बाई तर बोलली होती म्हणा मैत्रिणीचा वाढदिवस आहे, वाढदिवसावरून येते, दहा पंधरा मिनिटात येते. अजून बाईचा पत्त्याही नाही. अरे रे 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 रे, काही चाटा मारी ती. बरं आहे बा, जेवढी बाया राहील ना तेवढं मला लय आनंद वाटतो. आईला पक्की कामं सांगत रे, काही काम नसलं का आमका कर तमका कर. अच्छा आईला शिका अशी कशी मालकीन आहे. पण काय भाऊ वाळ्या, गरिबीला विलाज नसतो नाही का? काय म्हणते ना, ज्याच्या दारी खुटा तो राजाहून मोठा नाही का? आपल्या दारात काचे खुटे नाही न काहीच नाही. जाऊ दे, गरीब आहे. तुया, आली काय नु भाऊ मालकीन. या मालकीन बाई, काय हो, गरम झालं काय?
बापरे, थकले खूप, वेळच झाला ना जरा.
हा का? हा वेळ झाला, काही नाही, जाऊ दे.
बरं वाळ्या, सगळं तयार आहे जेवण खावण?
हा मी सगळं ओके. तुम्ही जेवून नाही आल्या का?
अरे म्हणजे मी जेवले, पण तुला माहिती ना मला गोड आवडत नाही.
हा हा
हा मग आता थोडस बनवेल ना तू तिखट तिखट भाजी.
हा हा
बरं ठीक आहे. आणि ते संडास बाथरूम घासलं का सगळं?
सगळं मालकीन बाई पाहून घ्या, एकदम थिनल बिनल टाकून ओके केलं.
बरं काय टाकलं?
थिनल, हा फिनेल, फिनेल त्याला फिनेल म्हणते का?
फिनेल. हा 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 <laughs> बरं असू दे असू दे.
मी थिनल म्हणतो. या बा, सगळा गॅस बीस शेगडी बिगडी एकदम स्वच्छ काढली.
हा ना, बरं बरं मग मी जाते आता, थोडीशी बेडवर आराम करते, थोडा थकवा आलाय ना.
हा बर बर, तुम्ही जा.
हा
मग मी काय करतो माहितीये का, पहिले आंघोळ करतो.
हा आंघोळ?
हा मग मागा गाडी धुली, अं, त्याची धूळ बसली काही इड फरच्या धुल्या पुसल्या.
हा वाया तू अजून पारसाच आहे का?
हं?
मला जाऊन दोन तास झाले, असंच बसला का तू?
अहो काय सांगायचं मालकीन बाई, तुम्ही नुसतं वाळ्यालाच बोलत राहत्या. अहो वाळ्यानं अख्खं काम आवाजलं, इकडूनच तिकडूनच जाळं जुळं झटकून टाकलं,
अच्छा म्हणजे कामाच्या याच्यात तुला वेळ नाही भेटला आंघोळीला.
वेळ नाही भेटला. हा
बरं ठीक आहे ठीक आहे, आंघोळ कर तू मग.
हा करतो.
चाल जाऊ का मी?
हा जा. चाल वाळ्या, आता मस्त मालकीन बाईच्या बाथरूम मध्ये जाऊ, मस्त फ्रेश आंघोळ करू. मालकीन बाईच्या बाथरूम मध्ये इतक्या भारी भारी साबणी शॅम्पू आहे, असा शेंट बिंट मारून घेऊ आंघोळ झाल्यावर. चाल वाली बा, अशी आयुष कुठंच होणार नाही.
अरे बापरे, मला तर ना नुसतं असं टेन्शन येतं ना कधी कधी का बास रे बास. घर दार दाग दागिने जागा जमीन इस्टेट काय करायचं, त्याला काडी लावायची का? जे पाहिजे ते सुख नाही भेटत. मैत्रिणीकडे गेले होते, किती तिचा नवरा तिला जीव लावतो, कसा जवळ घेतो, तिच्या पप्प्या घेतो, किती मौज मजा करीत्या. आणि मला फक्त महाराणीसारखं बनवून ठेवलंय, पण जे पाहिजे ते सुखच नाही. नवरा राहतो तिकडं विदेशात, लय आठवण येते नवऱ्याची, पण काय करू, नाविलाज झालाय माझा सगळा. असं मला टेन्शन येतं ना कधी कधी, असं वाटतं ना का बास रे बास. सहा महिने वर्ष वर्ष येत नाही मालक, काय करायचं? माझा पण जीव आहे ना, माझ्या पण भावना आहे ना, काय करू काय करू? झोप येत नाही मला, नुसतं तरमळ्या देत राहावा. दुसऱ्यांकडं पाहिलं की जीव नुसता झुरतो माझा. काय करू मी? नुसती राजाच्या राणीसारखी घरात बसून काय फायदा आहे माझा? माझ्या शरीराचा अजिबात विचार करते नाही हे. आईबापाने नुसता पैसा पाहिला, मोठा धनी पाहिला, पण सुख नाही पाहिलं ना का आपल्या पोरीला जे पाहिजे ते सुख भेटलं पाहिजे. तो वर्ष वर्ष येत नाही, याचा कोणी विचार करतं का? याच्यावर काहीतरी उपाय शोधला पाहिजे. याच्यावर एकच उपाय, वाळ्या वाळ्या वाळ्या. हम्म. चला.
हा हा, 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 आंघोळ झाली हो. अरे वा, आईला काय मालकीन बाईचं साबणी हो, काय वास येते हो. आह, मस्त झाला चा.
कसं काय दिसतो वाळ्या. अरे मालकीन बाईच्या तिकडं तुही मजा आहे वाळ्या, असं दुसऱ्यांनी मजा नसती करून दिली माहितीये का. चायला काय भारी दिसतो वाळ्या. अरे शेवट साबणी पाहिलं लय भारी वाळ्या दिसाय लागला. दिसाय देखणी लय बाई चिकनी, दिसाय देखणी लय बाई चिकनी, अग शेजारची ही सकू. टोपीवाला धोतरवाला भैया ग लुंगीवाला दाबून पाहतोय चिकू. टोपीवाला धोतरवाला भैया ग लुंगीवाला दाबून पाहतोय चिकू चिकू. चल वाळ्या, आता मस्त वाटलंय, आता मस्त कपडे घालून घेऊ. चला आता आहे ना डोक्याला तेल बिल लावतो.
वाळ्या
हा
काय करतोय?
काय नाही झाले आंघोळ आता.
वाळ्या काय करतोय? वाळ्या
का हो मालकीन बाई?
हा काय नाही काय नाही, तिकडे चालले होते ना, ते झाली का तुझी आंघोळ?
हा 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 मस्त फ्रेश झालो,
बरं बरं मग
कपडे घालतो ना,
हा घे घालून मग.
जाऊ का?
हा जाय.
नाही नाही, मला काय वाटलं मी तिला असं डोकं बिकं कोरडं करीत होतो ना, मला वाटतं तुम्ही मला पाहत होत्या काय.
हा हा अरे तुला कशाला पाहू मी, काय बोलू राहिला तू?
आणि वाटलं बा असं.
नाही नाही, तुला काय सोन्याला टाकलं का अंगाला तुला पाहायला?
कपडे घालतो मालकी मी.
हा हा वाळ्या याला तर मी पटवणारच आता, याच्याकडून मी सुख घेणारच आता. आता मला राहवतच नाहीये. आई ग आई ग आई ग आई, काय करू आता, कंबरड मोडलं माझं. अरे बाप रे बाप, काय करू आता?
अरे बापरे, मालकीन बाई का पडल्या काय नो? मालकीन बाई, मालकीन बाई, काय हो?
हा?
हं?
वाळ्या.
हं? काय झालं का मालकीन बाई? अशा का झोपल्या हो?
अरे वाळ्या, आला का तू?
हा.
अरे मी झोपले नाही ना बाबा.
मग?
ते सामान ठेवायला गेले, तिकडून खाली रपाट, तिथून खाली पडले रपक्यान.
ते वरून?
हा.
बाबा बाबा, उठा उठा उठा, लागलं वाटत.
कंबरात, अरे बाबा, कंबरडच मोडून गेलं माझं.
उठा उठा उठा.
आह.
आह.
हो वाळ्या, वाळ्या.
हा? हा.
अरे ते बघ ते सामान.
हा, ते काय वर. बरं, चला चला.
ते सामान ठेवायला गेले आणि रपक्यान खाली पडले बाबा.
हा का?
हा.
अरे ते ना, ते तिडून काढायच लागत बर का.
हा ना, काढूनच टाक बरं का तू ते.
हा, काढी तुम्ही थोड्या वेळ, तुम्ही ना.
अगं आई ग.
दुखतच का?
अरे वाळ्या, लय दुखू राहिलं बाबा, मला वरती बेडवर तरी ने ना.
हा चला, उठा ना तुम्ही.
आई ग.
उठा.
आई आई, अरे बाबो.
उठा बाबू, लई जडे हो तुम्ही.
हा. आई आई ग,
बस आल्लाद बस.
लय दुखत रे वाळ्या कंबार.
हम्म. सारखा माग सारखा. अ मालकीन बाई, आता तुम्ही ना थोडीशे या गादीवर लोळा, मी ना तुम्हाला चहा बनवून आणतो आणि पाणी आणतो.
बोल ना वाळ्या. अरे वाळ्या, ते छान पाण्याचं जाऊ दे राहू दे, माझं कंबरड मोडलंय, थोडी मालिश कर ना कमराची.
मालिश करू का?
हा.
म्हणजे थोडस चोळून देऊ.
चोळून दे, नुसतं दुखू राहिलं बाबा.
बर मालकीन बाई, थांबा थांबा थांबा, या उश्या घ्या.
आ, उषा.
हा, आणि अशा झोपा ना, म्हणजे मग मी देतो चोळून कंबर.
बर बर. अरे बापरे, आई ग, आता पालथं झोपावं लागेल मग मला.
हा, मग असं तोंड याच्या उठवा.
बर बर.
या असं या. वा, अजून एक देऊ का उशी मालकीन बाई?
नको नको.
अरे, कुठं दुखतंय?
आई ग, आ वाळ्या.
मालकीन बाई, गागू नका, थांबा, ते टिचलंय का काय माहित नाही ना.
आई ग वाळ्या, लय दुखत रे बाबा कंबार.
हं? अहो दुखणारच ना मग ते. हं?
वाळ्या, थोडा वरती ये ना अजून.
हं? अजून
हा.
पा.
अरे बापरे.
कस काय वाटत?
अजून वरती ये ना थोडा.
अजून?
हा.
अहो
अजून थोडा वरती ये ना.
पा.
अजून थोडं वरती.
पा.
वाळ्या.
हं?
आई
बरं वाटतं ना?
आ, हा दुखतंयच.
बरं वाटतं का?
आ, आ, आ.
अं, कस काय वाटतं मालकीन बाई?
अरे बापरे वाळ्या, काय सांगू आता, असं वाटतंय ना
हं? हं.
आता कसं सांगावं तेच मला कळत नाही वाळ्या.
फोन आला मालकीन बाई, फोन आला मला जरा घरून मा बायकोचा.
फोन आला. हा बोल ना मग.
बोलतो हं?
हं.
हॅलो, बोल बोल राधे, काय म्हणती? हं? क क काय झालं? हं? बाबो, मग दवाखान्यात ने तिला. हं? रड नको, पहिले दवाखान्यात ने. अहो हा चालेल चालेल, येतो मी येतो. हो हो, पैसे आणतो मालकीन बाईकून. चालेल, हा ठीक आहे. हा ने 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 ठेव. हा मालकीन बाई, अहो माझी पोर अचानक आहे ना चक्कर येऊन शाळेतच पडली.
हा हा अरे बापरे,
हो, ते मेंदूचं काय कोणचा आजार निघाला.
मेंदूचा
हा ना, मेंदू तपासायचा आहे. अं, तो आजार नाही का तिला झाला बा महापुरीला ब्रेन ट्युमर.
ब्रेन ट्युमर, ब्रेन ट्युमर.
हा हा
हा तो मेंदूचा लय मोठा आजार आहे तो.
अहो, हा ना, पोर जगल का हो मालकीनबाई माई?
हो पैसा असला तर जगल ना, पैसा पाहिजे फक्त, सगळं होतं.
मग मालकीनबाई तुम्ही एक काम करा ना.
हा बोल ना.
अहो लई दिवसापून तुमच्या तिकडे कामाला आहे, हाय का नाही?
हा हा
मला थोडीफार मदत करा ना. अहो मी तुमच्या पोर नीट झाल्यावर लगेच कामाला पुन्हा.
अं, हा का, पैशाची मदत करू तुला.
हो, माझा म्हणजे पगारही द्या आणि मला उसने द्या.
हा बरं बरं, किती पैसे पाहिजे उसने?
अं, असं करा अं, बरं का मालकीनबाई, मला काही नको तुमच्याकडून, काय आशा नाही मालकीनबाई, मला फक्त दोन लाख रुपये द्या.
हा हा हा
अबा माझं पोरगी शाळेतच चक्कर येऊन पडली.
बरं बरं वाळ्या, अं, तू काही घाबरू नको, मी तुला दोन लाख रुपये देते. अं, पण अं, तुला माझं एक काम करावं लागेल.
हो मालकीन बाई, तुम्ही सांगशाल ते ऐकल, पण माझ्या पुरीला नीट करायसाठी पैसे द्या.
हा ना, बर बर, अं, इकडे ना कानात सांगते मी.
हा सांगा. मालकीन बाई, ये जे तुम्ही काम सांगितलं माझ्या कानात ते माझ्या बुद्धीला पटलं नाही.
हा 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 का?
हम्म.
अरे उठ मग.
मालकीन बाई ऐका.
नाही नाही नाही, तुझ्या बुद्धीला पटत नाही ना, मग तू उठ उठ, माझा टाइमपास नको.
मालकीन बाई, हो माल अहो मालकीन बाई, दोन गोष्ट ऐका.
उठ रे बाबा, मला झोपायचं इथं, उठ लवकर.
माझ्या गरीबाचे या वाळ्याची पोर चक्कर येऊन पडली, माझी पोर मरणाच्या दारात पडली. आता मी गेल्याशिवाय कसं भेटल मला?
अरे तुला जर एवढी पोरीची चिंता असती ना तर तू मी जे सांगितलं ना ते माझं काम केलं असतं. केलं असतं का नाही?
हो केलं असतं, पण मी हो भरपूर काळजी.
आहे का नाही तुला पोरीची काळजी?
काय सांगू मालकीनबाई, अहो ज्याची खावा पोळी त्याची वाजवावा टाळी असं आहे.
हे बघ वाळ्या, तू नाही म्हणतो ठीक आहे, काय हरकत नाही, पण तुझी पोरगी मरणाच्या दारात आहे, तुला पैशाची गरज आहे, आज तुला एक जीव वाचवायचा आहे. जर तू नाही म्हणला तर मला काय हरकत नाही, पण तुला एक रुपया नाही भेटणार. बघ तुला काय करायचं, दोन पर्याय, तुझी पोरगी बरी करायची का काय काम करायचं?
मालकीनबाई, मला आहे ना पैशाची गरज आहे.
हा
माझी पोरगी मी नीटच करीन.
हा
ऐका, मी तुम्ही सांगितलं ते कामालाही तयार हो. मालकीनबाई, माझ्या पोरीचा जीव वाचवण्यासाठी मी ते सुद्धा करायला तयार आहे.
हा अं, ठीक आहे मग चाल.
हो हो ठीक आहे. हो
बघ तुझी इच्छा असेल तर हा, माझं काही हरकत नाही तशी.
मालकीनबाई, माझ्या पोरीसाठी मी काही करायला तयार आहे.
हा मग चाल.
हो चालेल. हा थांबा, मला येत काढून ठेवू द्या टोपी बिपी. हां मालकीनबाई.
वाळ्या, तुला माहिती आहे मालक इथं राहत नाही, मला गरज आहे त्या सुखाची.
हं? हा हा बरोबर, बाई माणसाला ते सुख पाहिजेच.
तू माझं हं. तुला नाही हे गरज?
मग मला आहे बरं का मालकीनबाई, तुमच्या संग करणं असं मला आवडत नाही, असं आहे माझं काम. पोरीसाठी मी करणार.
वाळ्या वाळ्या, शर्ट काढ ना.
हं? हं? हा काल येतो बघ मालकीनबाई.
वाळ्या बस आता बस.
हम्म. बस का?
हा बस उठ.
हा.
हा, छान वाटलं बरं का वाळ्या.
अहो तुम्हाला छान वाटलं, मला पक्का घाम आला.
हा का?
हम्म.
हा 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 हा
मालकीन बाई आता एक काम करा, आता आहे ना माई पोर आजारी आहे, टपक्यान द्या बरं तुम्ही मला पैसे, जाऊ द्या बरं.
हा
बर का मालकीन बाई, पैसे द्या आणि मला जाऊ द्या बरं आता
हा कुठं?
माझ्या पोरी क दवाखान्यात.
हा ना, का रे तुझ्या काय बापाचा माल आहे का इथं?
हम्म. आ?
हा बापाची पेंड आहे का इथं?
अ मालकीन बाई काय बोलू राहिले तुम्ही?
हा माळ उठलाय तावा तावानी शर्ट घातलाय लगेच द्या मला पैसे. हा काय रे, काय झाडी आल कायच पैशाचं?
तुम्ही जाड हलवा नाही तर तिकडे काही करा. काय झालं काय
एक रुपया नाही मिळणार तुला, जाय.
का मग?
पहिलं तर तुला लय भाव आला होता, लय गुरमी होती तुला. नाही नाही मी असं नाही करणार आणि तसं नाही करणार. हा तुला कसले पैसे द्यायचे रे? बोल ना.
अ अ मालकीन बाई, अहो तुम्ही सांगितलं ते करायला अ, काम केलं मी. हा
अरे केलं तर काय उपकार केला का? इथं राहून फुकटच्या भाकरी खातो ना माझ्या तू. चल उठ उठ, तुझी पोरगी आजारी ना, जाय तिकडं कुठून बी पैसे नाही तिला बरं करायला.
काय फु
इथं एक रुपया नाही मिळणार तुला. उठ उठ लवकर उठ उठ म्हणले ना लगेच उठायचं.
अ मालकीन बाई मला तुम्हाला पैसे द्यायचे नाही ना.
आवाज चढवायचा ना, आवाज खाली घ्या आवाज.
काय म्हणत्या मालकीन बाई?
अय खालच्या आवाजात बोलायचं काय? मालकिनीशी बोलतोय, नोकरा सारखं राहायचं. आलं का लक्षात? चल गेट आउट. हट.
अहो मी सांगितल्या कामाचा आणि दिल्या भाकरीचाचे, पण एक ऐका, तुम्हाला पैसे द्यायचे नाही ना.
हा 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 नाही द्यायची जाय.
अरे हा वाल्या तुम्हाला साधा वाटला काय? साधा माझ्या पुरीचा तळतळाट तुम्हाला भवल भवल, माझ्या पुरीचा तळतळाट तुमचा वाटला होईल.
अरे म्हणजे माझ्याच माझ्याच इथलं खाऊन आणि मला ताटात देऊ राहिला का? हा जाय ना तुझी ती पोर तिकडं मरू दे, मला काय घेणं, मेली तर मेली.
अरे मालकीन बाई माझ्या पुरीला का मरत मारी ती? तू मार. हा तो कधी चांगला नाही होणार. मी इकून गेले गेले तू मरा बसली घरातच,
वाळ्या आती होत आहे तुझं.
आणि मी तिथे गेल्यावर तोच निरूप महापुरीचा आधी यायला बस बसला.
ये बघ वाळ्या थोबाड फोडी ना तुझं.
लगेच म्हणतील गेली तुही मालकी. पण एक गुरमी नाही या वाल्याला अजून तुम्ही मालकीनबाई ओळखलं नाही.
एवढी गुरमी आली तुला, एवढी गुरमी आली तुला.
आता नाही तर पैसे द्या, तुम्हाला राग येतो बोलण्याचा. तर पैसे नाही.
चल पैसे नाही भेटणार, नाही नाही भेटणार, निघ लवकर.
अहो हा वाल्या तुम्ही जेवढ्या हुशार आहे ना, तुमच्या डबलीना हा वाल्या हुशार आहे हुशार.
अरे
तोंडातला शब्द तोंडात.
एवढा काय अंगावर येतोय? अरे तू एवढा हुशार असता तर इकडे काला घासायला आला असता? तिकडं खुर्चीवर जाऊन बसला नसता का साहेबासारखा?
हा, मी आलो ना घसायला नाही आलो.
हा, असा पेमेंट घेतला असतं. हा, का नाही एखाद्या नोकरीला लागला?
अहो पेमेंट
इथं कायला आला आमच्या फरच्या पुसायला?
ए ए, ए मालकीन बाई, हा
अरे काय करतो का? अरे काय करतो? होट.
तू गप कर. वाल्या म्हणते आज पोत लोकां लोक तुमच्या तिथे कामाला आले ना, त्यांना फक्त तुम्ही गोडीला घोडाच लावून घेतला, पण वाल्याला तुम्ही ओळखलं नाही. एकाच मिनिटात तुम्हाला काही पुरावा दाखवतो आणि मग मला वाल्या म्हणत्या वाल्या लगेच दाखवतो.
पुरावा?
हा मालकीन बाई माझ्या पुरीला मार म्हणत्या आणि तुम्हीच नाही मेले ना मग वाल्याचा शब्द आहे.
अरे बापरे, वाळ्या एवढा काय तर आपला पुरावा कसला दाखवू राहिला वाळ्या?
मालकीन बाई आता मी तुम्हाला पुरावा दाखवतो आणि तुमच्या मालकाला हे पुरावा पाठवतो.
हा मालकाला?
हा या बा मालकीन बाई, मग तुम्ही मला कंबर दाबाय लावलं, इकडे दाबाय लावलं, पुढं दाबाय लावलं, हातपाय दाबाय लावले बर का, आणि मिठीत घेऊन खाली गादीवर झोपाय लावलं. ऐका मालकीन बाई, तुम्ही मा संग काय काय चाळे केले ना, ही सगळी शूटिंग इकडं मोबाईल चालू ठेवला होता मी. हा तुम्ही कसं कंबर दाबायला येत्या, कशी कवळी घालायला येत्या, कसं त्या अंग पाडायला येत्या, सगळं आहे या बाई याच्यात. एवढं मी आता मालकाला शेंट करणार.
अरे वाळ्या, असं नको करू ना तू. अरे तू शूटिंग काढायची हिंमत कशी झाली तुझी? मालकीनच्या घरात राहून शूटिंग काढतो का तू?
अहो मालकीन बाई, तुम्ही किती चतुर आहे, तुमच्या डबल चतुर आहे. वाळ्या म्हणते याला, याला दुसऱ्याच्या दारात काम करायचंय काम.
अरे ऐक ना, हे डिलीट मार ना, मालकाला नको दाखवू.
डिलीट मारायचं असलं तर मला पैसे द्या, लगेच डिलीट. अहो माझी पोर मारण्याच्या दारात आहे, याची लाज धर.
अरे अरे वाळ्या, माझ्याकडे पैसे नाही.
मालकीन बाई तुमच्या का पैसे नाही असं म्हणत्या, तुमच्या का काही करा तिकडे तुम्ही डोकं आपटा भीतीवर, पण मला पैसे लागा त्या माझी पोर नीट करणार म्हणजे करणार. पैसे द्या त्या का पाठवू मालकाला हे फुटू.
ऐक ना वाळ्या, अरे तुझ्या आहे ना पाय पडते वाटलं तर, आणि तुझे पाय धरते वाटलं तर बाबा, पण असं नको करू, मालकाला दाखवू नको, ते पहिले डिलीट मार.
हं? नाही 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 मालकीन बाई पटक्यान पैसे द्या, मला जायला उशीर होतो का पाठवू मालकाला फुटो.
अरे नको नको, थांब दोन मिनिटं.
अं, या बघ ना वाळ्या.
हम्म.
अं, या बाय, हे दोन लाख रुपये एवढेच होते मी मला ठेवलेले, एवढे घेऊन जाय. पण आहे ना, मालकाला काय बोलू नको बरं का. हा.
अहो मालकाला नाही, कोणाला.
आणि ते डिलीट मार ना, तेवढे फोटो डिलीट मार ना.
मारले, लगेच मारले.
हा, मार बरं.
देवा.
हा हा.
बस.
हा, बरं बरं. अं, काही सांगू पण नको बरं का मालकाला.
मालकीन बाई मी
तू आहे ना आयुष्यभर आमच्या घरी नोकर राह, मी तुला आहे ना खाऊ पिऊ घालीन, सगळं करीन, तुझं पेमेंटही देईल, पण यातलं मालकाला काही सांगू नको बरं का.
बाई.
हा.
मी कोणालाच मानणार नाही. जाऊ आता.
हा, जाय मग.
हा, माझी फौज नीट करणार.
हा हा. काय हा वाळ्या तापला आणि मोबाईल लावून शूटिंग करून ठेवली. बरं झालं डिलीट मारून घेतलं. गेलं ते गेले दोन लाख रुपये, पण मालकाला जर कळालं असतं तर माझा परपंच उद्ध्वस्त झाला असता. मालकाने तर माझे तुकडे तुकडेच केले असते. अरे बापरे, चला आता मला तर लई टेन्शन आलं. आता झोपून घेते मी. अरे बापरे बापरे.
<laughs> आयला मालकीन बायला वाटतं ये वाळे येणच आहे का काय? हा? अरे मालकीन बाई, तुला वाळ्या वाळ्या काय हे माहीतच नाही. कसे पैसे काढले ह्या वाळ्याना मालकीन बायकून? अव तू शेर आहे, अरे मी सव्वा शेर आहे. कसे पैसे काढले तो आपण या मा वाळ्यानं? चाल जातो मी पुन्हा, तो दारात सुद्धा येतो का नाही माया भरोसा नाही. <laughs> जातो मी.